Shubhangi creation तुम्हाला मी आज दाखवणार आहे ती काकण बांधतात ना लग्नाच्या दिवशी, ती प्रथा कशी आहे ते तुम्हाला मी आता दाखवते. आता इथे मामाची आणि नवरीची पूजा करवली करते. आता ह्या टॉवेलमध्ये काकण ठेवतात आणि मग ते नवरीने शोधायचं असतं. आणि आता शोधताना मामा विचारेल की भाचे भाचे काय शोधतेस म्हणून.
अरे भाच्या भाची काय शोधते?
लोण लोखंड
तीन वेळा विचार. लोण लोखंड सोन्याचं काकण.
भाची भाची काय शोधते?
लोण लोखंड सोन्याचं काकण.
भाची भाची काय शोधते?
लोण लोखंड सोन्याचं काकण.
काम टाइम झालो बारा वाजले.
शोधला.
माहिती नाही.
हात पकडा मस्त तिथं.
धरू.
हा, हात लावून
बघा इकडं. काकी, इकडे बघा तुम्ही पण नंतर माळ दिले बघा. माहिती बघा.
आहे उपदेशू काकणाचा. कात्री कात्री त्याची पाने, कात्री कात्री त्याची पाने, वाटली वाटली त्याची फळे, वाटली वाटली त्याची फळे. रेशमाचा ओ धागा, रेशमाचा ओ धागा, सोन्याची ओ सुई, सोन्याची ओ सुई, मामाई काकणा ओवियेला, मामाई काकणा ओवियेला, भाचीच्या डाव्या हाती बांधियेला, भाचीच्या डाव्या हाती बांधियेला.
अच्छा, असं असं. अच्छा, मामीकडे.
आणि कपडे
आई, तू पदरातच घे.
उलटा इकडे बघा, नारळ वर ठेवा.
थांबा थांबा थांबा. ते.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोष पाटलांचं नाव घेते काकण बांधायच्या वेळी.
पिकलेली केळी, आशिष रावांचं नाव घेते सिद्धिताईंच्या लग्नाच्या वेळी.
वा, मस्त.
मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. समीर रावांचे नाव घेते, मीच देशभक्त.
जुई आहे.
तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. आशिष रावांचं नाव घेते, असाच साथीदार मला जन्मोजन्मी हवा.
वा वा, छान छान छान.